ज्वेलरी आहे नाही का ज्वाला आहे?
हा.
ज्वेलरी ना भाऊ?
हा.
थोडा मालाला चमक कमी आहे का हो?
हा हा.
म्हणजे जुना माल झाला का?
हा.
2000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. धन्यवाद.
दिसाय चालू आहे ना.
माऊली, किती माल आणला होता आज?
दीड पोत.
1.5 पोतं. 2700 गेला ना? कोणती नवतेच व्हेरायटी?
9 पेज. हा.
आता शेवटचा तोडा का मग? आता उद्या नाही? आता अजून काय शेतामध्ये?
येतो वाल.
धन्यवाद दादा. 2700 रुपये क्विंटल. तरी बरी गेली ना? कारण की तसा माल आहे ना थोडा डाकेल डुकेल.
नाही, आता माल आता शेवट.
2700 रुपये क्विंटल. माऊली, गाव कोणतं आपलं?
अडगाव.
नाशिकच्या आत.
चालू होऊन जाईल.
ही 3300 रुपये क्विंटल. माऊली, व्हेरायटी कोणती?
तलवार.
तलवार. 3300 ना? 3300 रुपये क्विंटल तलवार व्हेरायटी मित्रांनो. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा एक नंबर माल पाहू शकतो मित्रांनो. सुपर माल, सुपर माल 1200. माऊली, तुमचा पण 1200 का? हा.
1200, 1200.
कमीत कमी भाव कुठं आहे? कमी 700, 600.
आम्हीच लेट आलो इतक्यात, आता काही सांगता नाही येणार.
ठीक आहे, धन्यवाद. 1200 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. कुरमुरा. हा आपला आहे ना? किती माल आणला होता गावठी माल?
दोन पोते आणले होते.
हा काय भाव गेला?
1905 गेला.
1905 रुपये क्विंटल. आणि आपले सामान्य वाल काय भाव झाले, हिरवे वाल?
हे लोकल 1100 ते 1200.
धन्यवाद. 1905 रुपये क्विंटल चॉकलेट वाल मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. मित्रांनो, आजचे वालचे बाजारभाव झालेले आहेत 1000 रुपयापासून 1000 ते 1200 रुपये क्विंटल सरासरी बाजारभाव.
1200.
1000 ते 1200 का हो माऊली? 1000 1200. तुमचं गाव कोणतं भाऊ? गाव कोणतं आपलं?
ढकंबे.
दिंडो इथं ते सुनील भाऊच्या गावचे. धन्यवाद. म्हणजे 1300 पण भाव नाही का? धन्यवाद. हो, हा काय भाव गेला हो दादा?
1000च गेलाय तो बी.
हा तर बारीक आहे.
सगळं 1000च काढलाय.
1000.
इथं एक लॉट आहे 1000 सगळा.
सर्वांना एकसारखा भाव हो.
एकच गाडीत आले ना, त्याच्यामुळे नाराज नको व्हा.
असं असं. 1000 रुपये क्विंटल. माऊली, कोणती व्हेरायटी?
अरे भाऊ, 1000 रुपये गेले दादा.
1100 ना?
1100 गेला.
1100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा पाहू शकता मित्रांनो. भाऊ, जास्तीत जास्त भाव कुठपर्यंत ऐकला आज?
2400.
आज ना? धन्यवाद दादा. 1100 रुपये क्विंटल अशा प्रकारचा घेवडा. आणि हा एकच आहे का?
नाही नाही, तो एक.
कावेरी का अल्मेडा? का कावेरीचा अल्मेडा?
कावेरी. कावेरी कंपनी चालू.
1600 रुपये क्विंटल कावेरीचा अल्मेडा व्हेरायटी मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता.
1600 लगेच 1900 रुपये क्विंटल. व्हेरायटीचं नाव माहीत आहे का?
नाही माहित.
नाही माहीत. धन्यवाद. अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकतो मित्रांनो. बीट 500 रुपये क्विंटल. काय म्हणतो? 500 रुपये क्विंटल. 500 रुपये गेला. 500 रुपये, 500 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. बीट. माऊली नमस्कार. किती माल आणला होता आज? कुठून कुठपर्यंत भाव झाले बीटाचे आज? 1100पर्यंत. धन्यवाद दादा. हे 800 गेलं ना आपलं?
आपलं 800 गेले.
लालिमा लाल बीट. ओ, बीटाचे प्रकार राहतात का? लालिमा, सकाटा. तुमचं गाव कोणतं गाव? तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. धन्यवाद. 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. लाल बीट 1000 रुपये क्विंटल. हा हो, 1000.
1000 रुपये गेले.
हां, 1000 रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता. अशा प्रकारचा मका पाहू शकता मित्रांनो, गेलेला 800 रुपये क्विंटल. 800 रुपये क्विंटल गेलेला आहे. अशा प्रकारचा मका पाहू शकता. 1.5 रुपये गेले मामा हे. 1.5 रुपये किलो, 150 रुपये क्विंटल अशा प्रकारची कोबी पाहू शकता. अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो, हा गेलेला आहे 1600 ते 2000 रुपये शेकडा. 1600 ते 2000 रुपये शेकडा. मित्रांनो, अशा प्रकारचा कांदा पाहू शकता, हा गेलेला आहे 2400 ते 2800 रुपये शेकडा. 2400 ते 2800 रुपये शेकडा. 2400 ते 2800 रुपये शेकडा कांदापात. 1 किलोपर्यंत जोडी आहे. दादा, किती जोड्या आणल्या शेपू आज?
400 रुपये.
400. काय भाव दिला शेपूला?
1250.
मस्त जोडी मस्त बांधली आहे, पण भाव नाही तसं का हो? भाव लय कमी आहे. 1250 रुपये शेकडा, 1250 रुपये शेकडा शेपू. माऊली, गाव कोणतं आपलं?
मोडी.
दिंडोरीच्या.
हा, दिंडोरी मोडी.
1250 रुपये शेकडा. 1700 रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो.
1700 रुपये शेकडा. 1350 रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1350 रुपये शेकडा. 1350 रुपये शेकडा. अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. 1400 रुपये शेकडा मेथी. 1400. 1800 रुपये शेकडा अशा प्रकारची मोठी जोडी पाहू शकता मित्रांनो. 1800 रुपये शेकडा मेथी. 1800 रुपये शेकडा. 1400 रुपये शेकडा मित्रांनो. अशा प्रकारची चायना कोथिंबीर पाहू शकता. 700-800 ग्राम जोडी आहे. 1400 रुपये शेकडा चायना कोथिंबीर. अशोका कोथिंबीर मस्त वाढली हा, एक जास्त वाढली का? 2000 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर. अशा प्रकारचा माल पाहू शकता.
8 दिवस आधी पाहत होती हो भाजी ना का नाही?
हां, 8 दिवस आधी. हां, 2000 रुपये शेकडा अशोका कोथिंबीर.
फोन लवकर लागत होते जास्त. काय करते, आमचे खुडे चालू झाले दारा खायचे, त्याच्या कोण माग.
2160.
16-17.
2160 रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी कोथिंबीर 2160. अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. 3100 रुपये शेकडा. 3100 रुपये शेकडा गावठी कोथिंबीर. 3100 रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर. 1 किलोपर्यंत जोडी आहे.